नमस्कार. मुंबई mukkampost Mumbai बोंबीलवाडीमध्ये आपण आता आलेलो आहेत, तर काय सांगाल सर, आनंद सर, तुम्ही या बोंबीलवाडीच्या बद्दल?
अत्यंत धमाल फन फिल्म आहे, एंटरटेनिंग फिल्म आहे. संपूर्ण फॅमिलीला एकत्र घेऊन बघावी अशी नव्या वर्षातली ही भेट. आमच्या निर्मात्या मधुगंधा कुलकर्णी आणि आमच्या नाटकातली अत्यंत महत्वाची नटी गीतांजली, आम्ही तिघजण इथे आहोत. ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला डेफिनेटली, नाही मला हे आहे, ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला डेफिनेटली वर्षाची सुरुवात आनंदाने होणार आहे. सगळ्यांनी मजा करायची आहे. गेल्या कित्येक दिवसांमध्ये आपण खूप वेगवेगळ्या गोष्टींमधनं आपला देश सगळे हसणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मगाशी मधुगंधा म्हणाल जसं की 100 वर्षापूर्वी पण हसणं होतं, 100 वर्षानंतर पण हसणं असणार आहे. सो हसणं ही आपल्या सगळ्यांची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आपल्या सगळ्यांचं औषध आहे. आणि हे औषध आपल्याला 1 जानेवारी 2025 ला घ्यायचंच आहे. भरपूर हसायला, मजा करायला आमच्या mukkampost bombilwadi या चित्रपटाला चित्रपट गृहात येऊन हा चित्रपट बघा.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं हा सिनेमा खूप महत्वाचा आहे. एकतर तो परेश आणि मधुगंधाने बनवलेला आहे आणि त्यांनी आतापर्यंत आपल्याला अप्रतिम सिनेमे दिलेले आहेत आणि हा एक वेगळ्या धाटणीचा अत्यंत मनोरंजक, खूप उत्साहवर्धक असा सिनेमा आहे, जो सगळ्यांनी चित्रपटगृहात बघायला पाहिजे, कारण याचा जो सामूहिक आनंद आहे तो तुम्हाला मिळेल जर तुम्ही चित्रपटगृहात येऊन चित्रपट पाहिलात तर. तर तुम्ही नक्की या आणि आमचा सिनेमा बघा.
येस.
मधुगंधा, तुम्ही एक प्रोड्युसर म्हणून तुम्ही हे जे नाव जे आहे mukkampost bombilwadi, ते तुमचं सिलेक्शन एकदम वेगळं युनिक असतं, तर यावेळी पण तुम्ही युनिकच दाखवलंय, तर काय असतं सांगा?
युनिक म्हणजे हसायला आम्हाला दोघांनाही आवडतं आणि म्हणूनच आम्ही हसणं, ह्युमर हा आमच्या सिनेमाचा गाभा असतो आणि ह्या सिनेमात तो अगदी ओतप्रोत भरलेला आहे. प्रशांत दादा या सिनेमामध्ये आहेत आणि प्रशांत दादा आणि परेशनी पहिल्यांदाच एकत्र काम केलेलं आहे आणि हे सगळे अवली आहेत, अवलिया आहेत आणि
नाही, नाही, हे बघा ना पोस्टर बघा, हे बघा काय धमाल प्रॉमिस आहे बघा. इतक्या वेगवेगळ्या पद्धतीची आणि इतक्या वेगवेगळ्या जॉनरची मंडळी आहेत.
हा, तर ही सगळा असा एक गठ्ठा आहे विनोद वीरांचा आणि त्याचे लीडर आहेत प्रशांत दादा. आणि हसायला, मजा करायला फॅमिली बरोबर या, तुम्हाला आनंद मिळेल ह्याची 110% खात्री आम्ही देतो. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघायचा आहे. 1 जानेवारी 2025 पासून महाराष्ट्रामध्ये सर्व चित्रपटगृहांमध्ये हा प्रदर्शित होणार आहे. तर हसायला नक्की नक्की जा.
आणि सर, मला एकच प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
तुम्ही आणि आपले प्रशांत सर, तुमचं बाउंडिंग कसं होत आहे? ते पण एवढे महानायक आहे तुम्ही, असं ते कसं जुळलं असेल तुमचं?
छान, प्रशांत बरोबर काम करायला कायमच आनंद होतो, कारण अतिशय कोऑपरेटिव्ह ऍक्टर आहे.
अनेक वेळेला म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा आमची मैत्री नाट्यक्षेत्रामध्ये असल्यामुळे पण आहेच आहे. आणि तसं म्हणाल तर ते खरंच तुम्ही म्हटलं तर महानायक आहे मराठीचा. त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालंय, व्यवसायाच्या संदर्भात शिकायला मिळालंय. अर्थात विनोद तर प्रश्नच येत नाही, त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करण्याचा आनंद अतिशय होता. त्यांच्याकडनं छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या शिकायला मिळतात, कशा पद्धतीने प्रेक्षकांच्या समोर मांडायची गोष्ट ते शिकायला मिळालं. मला असं वाटतं की नुसतं मलाच असं नाही, त्यांच्याबरोबर काम करताना सगळ्यांनाच ही एक आनंदाची गोष्ट होती की अतिशय सगळ्यांना सामावून घेऊन एकत्र काम बरोबर करणारे अभिनेते आहेत ते, त्यामुळे खूप आनंद झाला.
तर तुम्ही काय सांगा?
मला वाटतं प्रशांत सर, आनंद, वैभव, आम्ही सगळे खूपच फॉर्च्युनेट आहोत परेश सोबत काम करायला, कारण का परेशचा विनोद वेगळ्या शैलीचा आहे आणि या सगळ्यांना मधुगंधाने एकत्र आणलंय, ही तिची खूबी आहे ॲज अ प्रोड्युसर. आणि एक बुके आहे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचा, जो आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत 1 जानेवारी 2025 पासनं. तर नक्की नक्की बघायला या. आम्हाला खात्री आहे, आम्ही खूप मजा केली आहे काम करताना आणि खूप मनापासून हा सिनेमा बनवलाय, तर तुम्हालाही तो नक्की आवडेल याची आम्हाला खात्री आहे.
तुम्ही सांगा प्रशांत सरांचं तुमचं कसं फाउंडेशन जुळवून आणलं ह्या चित्रपटासाठी?
प्रशांत दादांबरोबर मी खूप वर्षांपूर्वी गेला माधव, म्हणजे मी व्यावसायिक नाटकाची सुरुवात प्रशांत दामलेंबरोबर केली होती गेला माधव कुणीकडे. आणि प्रशांत दादांशी म्हणजे टचमध्ये होतोच आम्ही वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या निमित्ताने वगैरे. तर प्रशांत दादांचं काय आहे, खूप शिस्तशीर नट आहेत जितके आणि कामाच्या बाबतीत एकदम डेडिकेटेड. त्यांचा प्रॉब्लेम असा होता की त्यांच्याकडे डेट्सच नव्हते चित्रपटासाठी. पण हळूहळू मी गोड बोलून त्यांना हिटलरचे त्यांचे AI करून पाठवत होते फोनवरती. मग त्यांना म्हणवत होते की असं करूया तसं करूया, आणि त्यांनाही परेशबरोबर काम करायचंच होतं, पण ते मला 3च तारखा देऊ शकत होते. मग एके दिवशी मी परेशलाच घेऊन गेले त्यांच्या ऑफिसमध्ये आणि मग परेशनी त्यांना सांगितलं, सर तुम्ही विष्णुदास भावेंसाठी एवढं करताय, पण दादासाहेब फाळकेंची इंडस्ट्री सुद्धा महत्वाची आहे ना, तुम्ही त्यांच्यासाठी पण काहीतरी केलं पाहिजे. तर त्यांनी ते म्हणाले दादासाहेब फाळके कुठे मध्ये, असं म्हणून त्यांनी सगळ्या 12 तारखा मला दिल्या. आणि अशा प्रकारे प्रशांत दादा चित्रपटामध्ये आले आणि त्या चित्रपटाचं म्हणजे चित्रपट मोठा झाला प्रशांत दामले आणि हे सगळे कलाकार आल्यामुळे. आणि त्यांनी इतकं सुंदर काम केलेलं आहे, इतकं सामावून घेऊन काम केलेलं आहे आणि इतकी शिस्तबद्ध नट आहेत, इतकं प्लॅनिंग असतं त्यांचं. तर मला असं वाटतं की फार आउटस्टँडिंग अनुभव होता प्रशांत दादांबरोबर काम करण्याचा.
तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना, गोड प्रेक्षकांना काय सांगा?
सगळ्यांना हेच अगदी जे आव्हान आहे ते सगळ्यांचं सेमच असतं की कृपया आमचा हा छान झालेला चित्रपट आम्ही खूप सगळ्यांनी आनंदाने मजेत बनवलाय. आम्हाला नक्की असं वाटतं की हा तुमचा मनोरंजन करणारा समर्थ असा चित्रपट आहे, आम्हाला खात्री आहे. तर आता तुमची पण ही जबाबदारी आहे की तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येऊनच पहा. सिनेमा करणारी मंडळी ही तुमच्यासाठी हा इतका संपूर्ण खटाटोप करत असतात आणि आपल्या सगळ्यांनाच हसायला आवडतं. तेव्हा 1 तारखेपासून 1 तारीख 1 जानेवारी 2025 पासून पुढे कितीही दिवस वाटलं तरी हा चित्रपट चित्रपटगृहात येऊन पहाच पहा.